श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्ताचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता आपण साजरी करणार आहोत दिवाळी. तर एकोणतीस तारखेला धनत्रयोदशी आहे. तर धनत्रयोदशीला तुम्हाला ह्या ज्या वस्तू मी सांगणार आहे त्या कंपल्सरी आणायच्या आहेत. म्हणजे काय होतं, आपण स्वामींची सेवा करतो, प्रत्येक गोष्ट फॉलो करतो, आपली जी परंपरा आहे, आपली जी संस्कृती आहे ती आपल्याला जपली पाहिजे. आणि दिवाळी हा भारतातील किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या जगामध्ये खूप महत्त्वाचा आणि मोठा सण आहे. तर धनत्रयोदशी कधी आहे? एकोणतीस ऑक्टोबरला. आणि आपल्याला या दिवशी काय आणायचं आहे? खूप सारी लोकं सोने, चांदी, दागिने यांची खरेदी करतात आणि ती केलीच पाहिजे. त्याचबरोबर अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला खरेदी करायच्या आहेत, त्या दिवशी आपल्याला घरात आणायच्या आहेत. आपल्या घरातील प्रत्येक स्त्रीसाठी, आईसाठी, बहिणीसाठी, मुलगी आहे, कोणी आहे, बायको आहे, आपल्या घरातील प्रत्येक महिलेसाठी जर तुम्हाला जमत असेल तर प्रत्येक महिलेसाठी तुम्हाला एक लाल रंगाची साडी त्या सुवासनी स्त्रीसाठी घ्यायची आहे, खरेदी करायची आहे. ही लाल रंगाची साडी जर तुम्हाला घेणं जमत नसेल तर तुम्ही देवासाठी, माता लक्ष्मीसाठी लाल रंगाचं वस्त्र, छोटंसं वस्त्र आहे, तुम्ही कोणत्याही दु पूजेच्या साय दुकानात गेलात तिथे साहित्यामध्ये तुम्हाला ते लाल रंगाचे वस्त्र भेटेल, ते तुम्ही माता लक्ष्मीसाठी आणू शकता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला विकत घ्यायचे आहेत धणे. दहा रुपयाचे, वीस रुपयाचे, जसे तुम्हाला जमतील ते घ्यायचे आहेत. कारण की या दिवशी धनत्रयोदशी दिवशी धनांना खूप महत्त्व आहे. खूप छोटीशी गोष्ट आहे पण त्याच्या त्या गोष्टीचं मूल्य हे अमूल्य आहे. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही ते परचेस करा, घेऊन या. आता तुम्ही म्हणाल की बाबा आम्ही ते खरेदी करू पण दुसऱ्यांना द्यायचं नाही, म्हणजे धनत्रयोदशी दिवशी तुम्हाला धने धने जे आहे ते कुणालाही द्यायचे नाही आहेत. बाजूवाले येतील, कोणी येतील की बाबा माझ्याकडे नाही आहेत, पण चुकूनही आपल्या घरातील धने त्या दिवशी कुणाला देऊ नका. आणि तुम्ही दुकानातून घेऊ शकता, कारण की ते विकणारे असतात, तुम्ही त्या बदल्यात त्यांना पैसे देतात आणि ते त्यांचं काम आहे, त्या बदल्यात लक्ष्मी त्यांना प्राप्त होते. त्यामुळे धनत्रयोदशी दिवशी तुम्हाला धने हे कंपल्सरी विकत घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला मातीची माता लक्ष्मीची मूर्ती घरी आणायची आहे. आपल्याकडे सोन्याची असेल, चांदीची असेल, वेगवेगळ्या मूर्त्या महालक्ष्मीच्या असतील, पण आपल्याला या दिवशी आवर्जून मातीची जी लक्ष्मी माता आहे, मूर्ती आहे, ती घ्यायची आहे. आणि ती उभी नका घेऊ, बसलेली घ्या. कमळात आसन के बसलेली असेल चालेल, किंवा माता लक्ष्मीच्या हातामध्ये एक गड ग घडा असतो त्याच्यातून पैसे वाहतात, ती वाली मूर्ती असलेली घ्या. त्या दिवशी तुम्हाला ती मूर्ती घरी आणायची आहे, ठेवायची आहे, तिची विधिवत पूजा करायची आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे झाडू, केरसुणी. आपल्या सगळ्यांच्या घरी आपण धनत्रयोदशी दिवशी झाडू विकत घ्यायचा आहे. आपल्या घरातील सगळी निगेटिव्हिटी एनर्जी आहे त्या झाडूमुळे दूर होते. तिला माता लक्ष्मीचंच रूप म्हणतात. त्यामुळे या दिवशी तुम्हाला झाडूसुद्धा खरेदी करायची आहे. त्याच्यानंतर धनंतरी धन्वंतरी देवी देवाचा फोटो तुम्हाला घरी आणायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, पाच गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, त्या आठवणीने लक्षात घ्या, नोट डाऊन करा, कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला कमेंटमध्ये स-, परत रिप्लाय करेल. ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. दागिने, सोने, चांदी घेऊ शकता. सध्या दा-, सोन्याचा रेट पण ऐंशी हजारच्या घरात गेलेला आहे, पण आपल्याला जमत असेल तर एक ग्रॅम सोनं तुम्ही परचेस करू शकता. धन्वंतरी देवी, धन्वंतरी देव हा समुद्र मंथनातून प्रकट झालेला होता, त्यांना बारावं रत्न असेही म्हणतात. आणि धन्वंतरी हा एक विष्णूचाच अंश आहे, विष्णुदेवांचा अंश आहे, त्यामुळे माता लक्ष्मीची या दिवशी पूजा केली जाते. धन्वंतरीपासूनच पाच दिवसाचा आपला जो दिवाळीचा सण आहे, उत्सव आहे, तो चालू होतो. धन्वंतरी हा भगवान विष्णूचा अंश आहेच, त्याचबरोबर धन्वंतरीला आरोग्याची देवता मानले जातं. त्यामुळे आपल्या घरामध्ये असलेले धन्वंतरी देव आपल्याला आरोग्य प्रदान के-, करतात. आणि ज्याच्या घरी ज्याचं आरोग्य चांगलं आहे, ज्या, जो हेल्दी आहे, त्याच्या घरी कितीही अमाप पैसा असून नसून दे असून दे त्याला कशाचाही फरक पडत नाही. हेल्थ is wealth असं म इंग्लिशमध्ये म्हण आहे की आरोग्य म्हणजे खरा दागिना हा आपलं आरोग्य आहे आणि ही आरोग्याची देवता आहे, तर हिची पूजा आपल्याला नक्की करायची आहे. आणि बाकी तुमच्याकडे मौल्यवान वस्तू कोणत्या नसल्या तरी चालेल, पण तुमचं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला धने आणि गूळ हे सुद्धा खायचे आहेत. त्याच्या गुळामध्ये आणि धन्यांमध्ये एक एनर्जी असते, ज्यामुळे आपलं आरोग्य हे खूप छान बनतं. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला घरामध्ये धने तुम्ही घेऊन या, धन्वंतरीचा फोटो घेऊन या, लक्ष्मी मातेची मूर्ती घेऊन या. आपल्या महि घरातील महिलांसाठी लाल रंगाची साडी किंवा देवीसाठी लाल रंगाचं वस्त्र आणि केरसुनी ह्या वस्तू तुम्ही नक्की आणा आणि विधिवत धन्वंतरी धनदेवतेची पूजा करा, धनांची पूजा करा आणि ही दिवाळी खूप मस्तपणे सेलिब्रेट करा. I hope माझी ही जी इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामींचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना आहे. स्वामीजवळ एकच मागणं आहे की ही दिवाळी आम्हाला सुख, शांतीत आणि समृद्धीत जावो आणि तुमचा आशीर्वाद सदैव आमच्याशी राहो. श्री स्वामी समर्थ.